ॐ परमहंस सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. पावसचा प्रेमदीप. परमपूज्य स्वामी सत्यदेवानंद सरस्वती यांनी लिहिलेल्या परमहंस सद्गुरू स्वामी स्वरूपानंद यांच्या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया प्रकरण 8वं, निवास केला पुण्यपत्तनी, याचा भाग दुसरा. पुण्यात येऊन 1.5-2 वर्ष होऊन गेली. कालच्या भागात सांगितल्याप्रमाणे दारिद्र्य, उपासमार, ऋण काढणं असली तीव्र दुःख आप्पा स्वेच्छेनं अनुभवित होते. 1929 साली वैदिक संशोधन मंडळात त्यांना कारकुनाचं काम मिळालं. 5 तास काम आणि 40 रुपये पगार. अर्थात प्रेसच्या नोकरीच्या तुलनेनं कमी काम आणि अधिक दाम असा मामला सुरू झाला. याच काळात आधुनिक भारत ग्रंथाचे कर्ते, थोर विचारवंत आणि गांधीजींच्या तत्त्वज्ञानाचे भाष्यकार अशा कैलासवासी शंकरराव जावडेकरांनी अप्पांची पात्रता ओळखून आपल्या मुलांना त्यांनी काही वेळ शिकवण्यास यावं असं सुचवलं. ते गुरुवर्यांनी आनंदानं मान्य केलं. शिकवण्याची अप्पांना मनापासून हौस. त्यातून जावडेकर कुटुंबियांसारख्या सुविद्य आणि सुसंस्कृत मंडळींचा संपर्क. शिवाय शंकररावांनी त्यांना अत्यंत आग्रहानं सांगितलं होतं, खोलीवर स्वयंपाकाची दगदग करू नका, कोणताही परकेपणा न मानता रोज इकडंच भोजनास यावं. अप्पांना एकदा ह्या काळात हिवतापानं अंथरूण धरावं लागलं. त्यावेळी आचार्य पत्नींनी पुत्रवात्सल्यानं स्वामींचं पथ्यपाणी केलं. अप्पांच्या अंतःकरणात एकूण जावडेकर कुटुंबाविषयी आणि मातृपितृवत जावडेकर दाम्पत्यासंबंधी अत्यंत कृतज्ञता, आदर आजही वसत आहे. वयोवृद्ध आचार्य पत्नी सुशीलाबाई ह्या हल्ली इस्लामपूर इथं असतात. गुरुवर्यांविषयीच्या वात्सल्य भावानं प्रवासाची दगदग सोसून त्या नुकत्याच ऑक्टोबर 1972मध्ये पावसला जाऊन आल्या. टिळक महाविद्यालयातील आचार्य जावडेकर, आचार्य भागवत, हर्षे इत्यादी थोर व्यासंगी मंडळींना गुरुवर्य स्वामीजी विद्यालयाचे एक विद्यार्थी असूनही त्यांच्या बुद्धिमत्तेची, कर्तृत्वाची निश्चित ओळख पटली होती, याचं एक ठळक प्रमाण सांगणं जरूर आहे. विद्यापीठाचे उपकार्यवाह श्रीयुत स. के. भावे हे प्रथम 15-20 दिवस आणि नंतर जवळजवळ 1.5 वर्ष दीर्घ मुदतीच्या रजेवर गेले असता वरील तिघा ज्येष्ठ व्यक्तींनी उपकार्यवाह पदाची सोपवलेली जबाबदारी गुरुवर्यांनी चोख सांभाळली होती. अशा तऱ्हेनं आप्पांचे दिवस भराभर चालले होते. वाङ्मय विशारद ही पदवी संपादन करण्यासाठी आवश्यक तेवढ्या अभ्यासालाही त्यांना वेळ मिळत नव्हता. महाराष्ट्राला सुपरिचित असलेले महामहोपाध्याय दत्तो वामन पोद्दार यांच्यासारख्या मातब्बर व्यक्तीनं जुन्या हस्तलिखितात अहोरात्र बुडून गेलेल्या अव्वल दर्जाच्या इतिहास संशोधकांनी इसवी सन 1930 साली 3 जुन्या अप्रकाशित ओवीबद्ध ग्रंथाची मुद्रण प्रत करणं, टिपा लिहिणं, प्रूफ पाहणं वगैरे सर्व जबाबदारी स्वामींवर सोपवली होती. त्यावेळी स्वामीजी 26-27 वर्षांचे होते. पुढे 1964 सालच्या पत्रात श्रीयुत पोद्दारांनी आप्पांचं यथार्थ वर्णन केलं आहे. ते पत्र लिहिताना गुरुवर्यांची 30 सालची तरुण मूर्ती त्यांना आठवली. ते लिहितात, रामभाऊंना एक निराळी पेटी करून दिली होती. गौरकांती, सरळ नाक, शांत स्वभाव, बिनबोभाट काम, अबोल वागणं, पूर्ण खादीचा वेश असा त्यांचा थाट असे. माझ्या मनावर फार अनुकूल परिणाम झाला. रामभाऊंच्या हातच्या सुंदर नकला अद्यापही माझ्या संग्रही आहेत. फार वर्षांनी रामभाऊ गोडबोले उर्फ स्वामी स्वरूपानंद यांची पावसेत पुनर्भेट झाल्यावर त्या सरळ स्वभावाच्या इतिहास संशोधकाला रामभाऊंनी मिळवलेल्या पारमार्थिक अत्युच्च अधिकाराची पूर्ण कल्पना आली आणि निष्कलंक साधुपुरुषांविषयी असलेला आदरभाव त्यांना स्वामींसंबंधीही निर्माण झाला. स्वामींचं आचरण परमशुद्ध आहे. अशा थोरांचे केवळ अस्तित्व हेच पुण्यकारक आणि मार्गदर्शक होते, म्हणून मी त्यांचे नित्य स्मरण करतो. हे श्री पोद्दारांचे विनम्र उद्गार काय दर्शवतात? पुण्यात येऊन द्रव्यार्जन करीत असताही पावस इथं आपण आईवडिलांना घर खर्चासाठी काही पैसे पाठवू शकत नाही याची गुरुवर्य स्वामींना पूर्ण जाणीव होती. एवढंच नव्हे तर ह्या गोष्टीची त्यांना अतिशय खंत वाटत असे. 14 डिसेंबर 1931 रोजी पितृचरणी लिहिलेल्या विस्तृत पत्रात आपले मनोभाव स्वामींनी स्पष्ट व्यक्त केले आहेत. ते असे: घरी आपणाला मी कोणत्याच तऱ्हेने आपल्या उतारवयात मदत करू शकत नाही याबद्दल मला नेहमी वाईट वाटते. आपणास मदत करण्यासाठी नोकरी करून पैसा मिळवावा हेच माझे कर्तव्य आहे, असाही निश्चयात्मक भ्रम कित्येक प्रसंगी होतो. दरमहा काहीतरी पाठवण्याची आश्वासने मी एक दोन वेळा तुम्हाला दिलीही आहेत, पण त्याप्रमाणे कृती मात्र माझ्या हातून होतच नाही. त्याला मी तरी काय करू? माझ्या अंतःकरणातील दुसरा आवाज मला सांगतो की प्रामाणिकपणे लोकसेवा करशील तर पुत्रधर्म पाळल्याचे पुण्य तुला सहजच लागणार आहे. ह्याच पत्रात जन्मदात्रीसंबंधीचेही मनोज्ञ भाव दिसून येतात. आई आता सांप्रदायिक पारमार्थिक पथिक असल्यानं श्री पटवर्धन मास्तरांनी आठवड्यातून किंवा पंधरवड्यातून केव्हा तरी सवड काढून मातोश्रींना ज्ञानेश्वरीतील काही सुंदर सोप्या ओव्या समजावून सांगाव्यात. मास्तरांचे पुष्कळ वाचन झाले आहे, ते शिक्षक आहेतच, ही माझी त्यांना विनंती आहे. असो, आज इथेच थांबूया. या आठव्या प्रकरणातला यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. गुरुनिष्ठा ज्याची श्रेष्ठ, गौरविला ब्रह्मनिष्ठ, ऐसा स्वामी माझा गुरु. श्री स्वरूपानंद थोरू. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.